श्री शंभो शिवजातस्य मुद्राद्यौरिव राजते यदङ्कसेविनो लेखा वर्तते कस्य नोपरि.
जय जयंती जय आदिशक्ती. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमन महाराज छत्रपती शिवाजी महाराज, ज्वलज्वलन तेजस संभाजी महाराज. बाबासाहेब समोर बसलेले असताना भाषण करणं हे जरा कठीण काम आहे, पण प्रयत्न करतो. हे पुस्तक संभाजीराजांच्या चरित्रातला एक थोडासा भाग आहे. मोठं पुस्तक माझं ज्वलज्वलन तेजस संभाजीराजे आहे. मूळ ज्वलज्वलन तेजस या शब्दाचा अर्थ असा आहे, जळजळीत तेजासारखा. पण तो शब्द माझा नाही का कुठल्या लेखकाचा नाही. तो शब्द आहे ज्या संभाजीराजांना आणि शिवाजी महाराजांना प्रयोगरूप रामायण ज्यांनी सांगितलं. प्रयोगरूप रामायण म्हणजे रामायणातली दृश्य दाखवायची आणि रामायण सांगायचं. त्या केशव पंडितांनी शिवाजी महाराजांची कारकीर्द पाहिली. ते दानाध्यक्ष पदावर होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, म्हणजे धर्मखात्याचे मंत्री. संभाजीराजांच्या कारकिर्दीमध्ये पण ते दानाध्यक्ष पदावर होते आणि राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत पण होते. त्यांनी राजाराम चरितम नावाचा ग्रंथ लिहिला आहे. पुढं राजाराम महाराज हे जिंजीला कसे गेले याचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये राजारामाचं वर्णन करताना त्यांनी एक वाक्य घातलेलं आहे, तस्य संभाजी केन भ्राता ज्वल ज्वलन तेजसा. त्याचा संभाजी नावाचा भाऊ आहे राजारामाचा, तो जळजळीत तेजासारखा आहे. तो शब्द मला अतिशय आवडला, म्हणून माझा पहिला ग्रंथ जो आहे त्याला ज्वल ज्वलन तेजस संभाजी राजा असं मी नाव दिलं. आणि हे सगळ्यांच्या मुखी रुळावं असं मला वाटलं. आणि अनेक आता तरुण मुलं ज्वलज्वलन तेजस हा शब्द वापरतात. संभाजीराजांची 9 वर्षाची कारकीर्द जी आहे तिची सुरुवातच अशी आहे. शिवाजी महाराजांनी क्षेत्र महाबळेश्वरच्या एका विद्वान ब्राह्मणाला दानपत्र करून गेलेलं होतं. सूर्यानुष्ठान करण्यासाठी त्यांनी शिवाजी महाराजांना मंत्रोपदेश दिला होता आणि त्याबद्दल त्यांना काही इनाम दिलेलं होतं. ती सनद आहे. पुढं संभाजीराजांची कारकीर्द चालू झाल्यानंतर परत त्यांनी त्यांच्या मुलाला, गोपाळ भट म्हणून होते, त्यांचा मुलगा रामभट, रामभटाला ती सनद परत दिली. त्याच्यामध्ये एक वाक्य घातलं होतं, आबासाहेबांचे संकल्पित तेच आम्हास करणे अगत्य. वडिलांनी जो संकल्प केला आहे तीच गोष्ट आम्ही पुन्हा पुढे करणार आहोत याचा अर्थ. आणि त्याप्रमाणे वडिलांनी जशी आपल्या खजिन्यामध्ये भर पडावी म्हणून सुरतेची लूट केली, तशी बुऱ्हाणपूरची त्यांनी लूट केली. ती एक त्यांची पहिली आघाडी. 14, 15, 16 जानेवारी 1681 या दिवशी त्यांचा राज्याभिषेक संपन्न झाला आणि त्यानंतर पहिली त्यांची जी आघाडी आहे, पहिली मोहीम आहे ती बुऱ्हाणपूरची मोहीम आहे, ती ह्या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जी जनता राहत होते त्या जनतेला उपद्रव जो होत होता, विशेषतः धर्मांतर आणि त्यासाठी होणारा छळ हा गोवेकरांच्याकडनं होत होता, सिद्धीच्याकडून होत होता. त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम शिवाजी महाराजांनी सुद्धा केलं आहे. सिद्धीवर 5 वेळा शिवाजी महाराजांनी जंजिऱ्यावर युद्धमोहिमा घेतल्या, पाचही ह्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं. पण आबासाहेबांचं संकल्पित तेच आम्हास करणे अगत्य, म्हणून संभाजी राजांनी सिद्धीवर एक लढाई केली आहे सिद्धीबरोबर. त्याच्यामध्ये त्यांनी एक सेतू बांधलेला आहे समुद्रावर, कारण रामायणामध्ये त्यांनी शिकलेले होते की प्रभू रामचंद्राने लंकेला जाताना मध्ये सेतू बांधलेला होता आणि त्याप्रमाणे बांधला, परंतु त्याच्यामध्ये यश आलं नाही. तरीसुद्धा हा सिद्धी हा तेव्हापासून नमला, तो शेवटपर्यंत नमलेला आहे. गोवेकर फिरंग्यांची सुद्धा त्यांनी अशीच दुर्दशा करून टाकलेली आहे संभाजीराजांनी. आणि आता महाराष्ट्रामध्ये सर्व शक्तीनिशी उतरलेला औरंगजेब, शिवछत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये औरंगजेबाचे सरदार येत होते इथं लढायला, पण स्वतः औरंगजेब आलेला आहे संभाजीराजांच्या कारकिर्दीमध्ये, प्रचंड सेनादळ घेऊन आलेला आहे. लक्षावधी रुपयांचा खजिना, जवळजवळ 5 लाखाची सेना आहे, त्याचं वर्णनही केलेलं आहे पुढं एक जणांनी, जेमेली कॅरेरी म्हणून त्यांनी. त्याच्यामध्ये नुसतं साधंच तुम्हाला एखादं उदाहरण सांगायचं झालं तर 3000 हत्ती आहेत, 60,000 घोडेस्वार आहेत, की ज्या घोड्यांना रोज 4 किलो चा रतीब लागतो आणि 1 शेर लोण्याचा गोळा लागतो. विचार करा कुठून आणला असेल. आपल्या प्रजेलाच लुटून त्यांच्यातूनच ह्याची ही रसद सगळी भागवली जात होती. आणि संभाजी राजांनी 9 वर्ष सतत झगडा दिला औरंगजेबाशी आणि शेवटी औरंगजेबाला या मातीतच मरावं लागलेलं आहे.
एक दिवस असा आला की औरंगजेब इतका कंटाळला की ह्या काफर संभाला आता काय करायचं, म्हणून त्याने आपली पगडी खाली टाकली आणि तो म्हणाला की ह्या काफर संभाला मी जिवंत पकडीन किंवा ठार मारीन आणि मगच मी पगडी धारण करेन. संभाजीराजांच्या कारकीर्द अशी जळजळीत का होती असं म्हणायचं झालं तर आबासाहेबांचं जे एक स्वप्न होतं शिवाजी महाराजांचं, शिवाजी महाराजांच्याकडे एक राजस्थानी पंडित आले होते, ते परत गेले, रत्नाकर नाव त्यांचं होतं राजस्थानला. त्यांना विचारलं लोकांनी, शिवाजी काय आहे, कसा आहे शिवाजी? म्हणजे शिवाजी हा दिल्लींद्र पदलिप्सवा आहे, दिल्लीच्या पदाची अपेक्षा करणारा शिवाजी आहे. आणि तेच संभाजीराजांनी पण ठरवलं. त्यांनी रामसिंगाला एक पत्र लिहिलं संस्कृतमध्ये, ज्या रामसिंगानं संभाजी राजांना, शिवाजी महाराजांना आग्र्याच्या कैदेच्या वेळी मदत केलेली होती, आणि संस्कृत पत्र आहे ती माझ्या पुस्तकामध्ये मी छापलेलं आहे पहिल्यांदाच. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की आमची धर्माची अवस्था काय झाली आहे, आमची देवस्थानांची अवस्था काय झालेली आहे आणि आम्ही पूर्ण निस्सत्व झालेलो आहोत. तेव्हा तू तिकडून उठाव कर, मी इकडून येतो आणि आपण ह्या दिल्लीपतीला कैद करू, हे कारण आपलं हे सिंहासन आहे. म्हणजे संभाजी राजांना सुद्धा दिल्लींद्र पदलिप्सवा व्हायचं होतं. ही गोष्ट प्रकर्षानं आजपर्यंत कुणीच मांडली नव्हती मित्रांनो. संभाजी राजांचा सूक्ष्म अभ्यास केला चरित्राचा तर त्यांची 9 वर्षाची जिद्द आहे आणि ती काही कारणाने काही काही गोष्टीमध्ये अपयश आलं असेल, शेवटी अपयश आलं असेल, परंतु एकंदर विचार केला तर संभाजीराजांची जिद्द ही जळजळती होती आणि म्हणून ते ज्वलज्वलन तेजस म्हणून त्यांना म्हटलं जातं. गागा भट्टांनी एक सुंदर विशेषण संभाजीराजांना वापरलं आहे. राज्याभिषेक झाल्यानंतर संभाजीराजांचा गागा भट्टांनी त्यांना एक ग्रंथ अर्पण केला आहे, समय नय असं नाव आहे त्याचं. त्याच्यामध्ये एक वाक्य घातलंय, स्फुरोत प्रताप ज्वल दिग्विभागा, ज्याच्या पराक्रमानं दाही दिशा उजळून निघतील असा हा संभाजीराजा संतुष्ट होवो असं म्हटलेलं आहे. भरपूर बोलता येईल. शेवटच्या प्रसंगावर तर अतिशय हृदयद्रावक असा प्रसंग शेवटचा आहे की त्यांनी आपल्या मृत्यूला मिठीत घेतलं आणि ते मोक्षाला गेले असं म्हटलं जातं. आणि म्हणून त्यांची जी मुद्रा होती, शंभो शिवजातस्य मुद्रा देवरीव राजते यदंकसी विना लेखा वर्तते कस्य नो परी, त्या मुद्रेला मी अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.